कल्पना करा, तुम्ही एका साम्राज्याच्या महाराणी आहात. मान, सन्मान, संपत्ती सगळं काही तुमच्या पायाशी आहे आणि एका क्षणात तुमचं राज्य जातं, तुमचा पती जगाचा छत्रपती मारला जातो, तुम्हाला शत्रूच्या कैदेत टाकलं जातं. एक दिवस, एक महिना, एक वर्ष नाही, तब्बल 30 वर्ष. ही कहाणी एका अशाच महाराणीची जिनं राणीपदाचं सुख कमी पण एका कैद्याचं जास्त दुःख सोसलंय. ही कहाणी आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी Yesubai यांची. Yesubai पिळाजीराव शिर्के यांच्या कन्या. 1966 साली वयाच्या 8व्या वर्षी 9 वर्षांच्या शंभूराजांबरोबर त्यांचा विवाह झाला. मोठ्या थाटात त्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पत्नी झाल्या. 23 वर्षांच्या संसारात त्यांना संभाजी महाराजांचा सहवास म्हणावा तितका लाभला नाही. नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणासाठी, कोणत्या ना कोणत्या मोहिमेसाठी शंभूराजे बाहेर असायचे, पण त्यांना एकमेकांचा जो काही सहवास लाभला त्यात त्यांनी एकमेकांना भरभरून प्रेम केलं. सगळं सुरळीत चालू होतं, रायगडावरती आनंद होता, पण हे सुख फार काळ टिकणारं नव्हतं. 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी देह ठेवला आणि त्यानंतर शंभू महाराज स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. 1982 मध्ये Yesubai आणि शंभू महाराजांना पुत्ररत्न प्राप्त झालं. त्याचे नाव बाळ शाहू. एव्हाना औरंगजेबाने दिल्ली सोडून तो दक्षिणेत केव्हाच आला होता मराठ्यांना संपवण्यासाठी. संभाजी महाराज लढत होते, पण घात झाला. 1689 इतिहासातलं सगळ्यात काळं वर्ष. संभाजी महाराजांना पकडलं गेलं. शंभूराजांवर होणाऱ्या एकेका अत्याचाराची बातमी रोज रायगडावर येसुबाईंच्या कानी पोहोचू लागली. आपल्या पतीवर होणारे अत्याचार ऐकून त्या माऊलीनं स्वतःला कसं सावरलं असेल? आणि अखेर फाल्गुन अमावस्येचा काळा दिवस उजाडला. शंभू महाराजांची क्रूर हत्या करण्यात आली. आता रायगडावर उरल्या होत्या फक्त Yesubai, त्यांचा लहान मुलगा शाहू आणि राजपरिवार. विचार करा, त्या स्त्रीची मानसिक अवस्था काय झाली असेल ज्या क्षणी पतीच्या मृत्यूची बातमी कळली असेल. रडायला वेळ नव्हता, शोक करायला जागा नव्हती, कारण त्या फक्त पत्नी नव्हत्या, त्या होत्या महाराणी. त्याच क्षणी त्यांनी एक असा निर्णय घेतला ज्यानं स्वराज्याचं भविष्य बदललं. स्वराज्याला राजा असणं महत्वाचं होतं, पण यावेळी Yesubai साहेबांनी स्वतःच्या मुलाला म्हणजे शाहू राजांना छत्रपती घोषित न करता स्वतःच्या दिराला म्हणजे राजाराम महाराजांना राज्याभिषेक केला. त्यावेळी शाहू 7च वर्षांचे होते आणि राजाराम 20 वर्षांचे होते. आपल्या पोटच्या पोराला छत्रपती बनवून राजपद मिळवण्याचं राजकारण येसुबाईंनी केलं नाही. मुघल रायगडाला वेढा घालणार हे माहित होतं. जर राजघराण्यातले सगळेच एका ठिकाणी सापडले तर स्वराज्य संपलं असतं. येसुबाईंनी एक धाडसी निर्णय घेतला. त्यांनी आपले दीर राजाराम महाराजांना रायगडावरून निसटून जिंजीला म्हणजे तामिळनाडूला जाण्यास सांगितलं. तुम्ही बाहेर पडा, तिथून हा लढा सुरू ठेवा, मी आणि बाळशाहू रायगडावरच थांबतो, कारण सगळे एकत्र सापडलो तर सगळं राजकुटुंब संपून जाईल, जे योग्य नाही.
किती मोठा निर्णय होता. त्यांनी स्वतःला आणि पोटच्या पोराला मृत्यूच्या दाढेत ढकललं स्वराज्यासाठी. त्यांना माहित होतं मुघल आपल्याला पकडणार, आपला छळ होणार, पण स्वराज्य महत्वाचं होतं. आणि तसंच झालं. मुघलांनी रायगड घेतला. Yesubai आणि लहानग्या शाहूंना अटक झाली. सुरू झाला 30 वर्षांचा प्रवास एक कैदी म्हणून. हा औरंगजेबाचा राजकीय डाव होता. ही कैद काही साधी नव्हती. त्यांनी Yesubainna आणि शाहूंना मारलं नाही का? कारण त्याला मराठ्यांचा राजा शाहू त्याच्या ताब्यात हवा होता. विचार करा, ज्या औरंग्याने तुमच्या पतीचे तुकडे तुकडे केले, ज्या औरंग्यानं तुमच्या पतीचे जीभ डोळे काढलेत, त्याच औरंगजेबाच्या छावणीत तुम्हाला रोज जगायचं, रोज त्या शत्रूचा चेहरा बघायचा आहे. पण Yesubai इथेही हरल्या नाहीत. त्यांनी ती 30 वर्ष फक्त रडण्यात नाही घालवली, तर त्या मुघल छावणीत राहून आपल्या मुलाला शाहूंना मराठ्यांचे संस्कार दिले. बाळा, विसरू नकोस तू कुणाचा मुलगा आहे, तुझा बाप कोण होता, तू त्या संभाजींचा मुलगा आहे ज्यांनी धर्म सोडला नाही. तुझा धर्म, तुझी ओळख तू विसरू नकोस. आणि हा त्यांचा सर्वात मोठा लढा होता. स्वतः अपमान सहन करायच्या, पण मुलाला छत्रपती म्हणून घडवायच्या. औरंगजेब मेला 1707 साली, पण Yesubainchi सुटका झाली नाही. अखेर 1719 मध्ये तब्बल 30 वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर बाळाजी विश्वनाथ भट यांनी दिल्लीला तह करून महाराणी Yesubainchi सुटका करून घेतली. जेव्हा त्या परत महाराष्ट्रात आल्या तेव्हा महाराष्ट्र पूर्ण बदलला होता. त्यांचा मुलगा छत्रपती शाहू महाराज झाला होता. पण त्यांचा sambhaji परत आला नाही. त्यांची तारुण्यातली 30 वर्ष परत आली नाहीत. आपण sambhaji महाराजांच्या बलिदानाला धर्मवीर म्हणून गौरवतो आणि ते केलं सुद्धा पाहिजे. पण जो पती धर्मवीर म्हणून लढला, त्यांची पत्नी 30 वर्षे शत्रूच्या छावणीत राहून स्वराज्य जगवत होती. महाराणी Yesubaincha हा त्याग, ही सहनशीलता ही सुद्धा तितकीच मोलाची आहे. त्या फक्त एक राणी नव्हत्या, त्या एका युद्धाच्या साक्षीदार होत्या आणि योद्धा सुद्धा होत्या. महाराणी Yesubaincha हा प्रवास ऐकून तुम्हाला नेमकं काय वाटतं? Yesubainबद्दल नेमक्या आणखी कुठल्या गोष्टी ज्या तुमच्यापर्यंत पोहोचवायत असं मी वाटतं? जर तुमच्याकडे आणखी कुठल्या गोष्टी असतील तर कमेंट करून मला सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय Hindu.